एकेवेळी माझ्या हातामध्ये एक पत्र पडलं. एक पती अक्षरशः कळवळून मुख्य सचिवांना लिहित होता की त्याची पत्नी महाराष्ट्राच्या अमुक एका विशिष्ट विभागामध्ये मंत्रालयात काम करते आणि तिचा वरिष्ठ याच्या पत्नीला सुट्टीच्या दिवशी रेस्ट हाऊसवर बोलवतो. स्वतःशी ठरवलेला कॉन्डक्ट रूल की सरसकट काय मी काय पार्ट्यांना पंचतारांकित अजिबात जाणार नाही आहे. गप्पा मारताना सहज अफजलपूरकर सर म्हणाले की चाणक्यांनी जे अर्थशास्त्र ग्रंथ लिहिलाय त्यामध्ये त्यांनी 36 प्रकारचा भ्रष्टाचारांचं वर्णन करून ठेवलंय. टाटांच्या एक्झिक्युटिव्हला सुनावलं की in that case you don't know how to do business. आधुनिक जगाने ते पाहिलेलं युद्धाचं लाईव्ह टेलिकास्ट आहे असं पहिलं युद्ध. आखाती देशातून विशेष चार्टर विमानं करून अक्षरशः हजारोंच्या संख्येने तिथून भारतीयांना सुरक्षित आणलं जात होतं. ते त्यांचं भारतात येण्याची जागा होती मुंबई. मंत्रालयात वेगवेगळ्या पातळीचे अधिकारी अनौपचारिकरित्या आठवड्याच्या एका दिवशी एकत्र सहज भेटतात, एकत्र चहा कॉफी घेतात. वेगवेगळ्या त्याच एका पातळीच्या अधिकाऱ्यांकडे वाटून ते चहापान आणि समजा कधी बटाटेवडा, कधी कोथिंबीर वडी असं छानपैकी सगळे एकत्र बसलेत, अशी एक पद्धत आहे. मलासुद्धा सचिवांच्या अशा प्रकारचे गुरुवारी जो एकत्र 4 वाजता चहापान व्हायचं, तर मुख्य सचिवांचा विशेष कार्य अधिकारी असल्यामुळे तिथेसुद्धा असं मागे बसायची मला संधी मिळाली आणि अख्ख्या राज्याचे सगळे सचिव एकत्र बसून चहा सोबत कोथिंबीर वडी, गप्पा पण चालल्या आहेत, दोस्तीमध्ये पण होत असतं. फार अनुभवायला छान मला मिळालं. अनेकदा नुसत्या अशा चौकोनी प्रशासकीय झापडं लावलेली कार्यपद्धती आणि फाईल या टेबलवरनं त्या टेबलवर जाणार, तिथून अमुक, तर यापेक्षा या अनौपचारिक संपर्कातून प्रशासकीय गोष्टींना, फायलींना वेग येतो असं सुद्धा मला दिसलं. की समजा सचिव सहज एकत्र बसलेत आणि तरी सहज गप्पासुद्धा त्यांच्या कुठेतरी एखादं महाराष्ट्राचं धोरण, आलेली कोणती तरी मोठी गुंतवणूक आणि ज्यामुळे हजारो कोटींचं भांडवल, अनेकांना रोजगाराची संधी आणि जरा त्या फायली वेळच्या वेळी हलायला पाहिजेत, तर त्या नुसत्या सरकारी शब्द म्हणजे थ्रू प्रॉपर चॅनलपेक्षा सचिव मंडळीच एकत्र बसलेत आणि असे आपसात गप्पा मारताना त्यामुळे उद्योग सचिव, महसूल सचिव, वित्त सचिव आणि त्या सगळ्याचं कोऑर्डिनेशन म्हणून मुख्य सचिव, तर सहज आपसातून विकासाच्या प्रकल्पांना कशी गती मिळते असं सुद्धा मला जवळनं पाहायला मिळालं. मला असंच जायला संधी मिळायची उपसचिव पातळी. अजून मी IASच्या जी शिस्त आहे त्याच्यानुसार उपसचिव ही वरिष्ठता, सिनियॉरिटी अजून माझ्याकडे नव्हती, पण मी ज्या पदावर होतो ती त्याला समकक्ष होती म्हणून जायला मिळायचं मला. आणि IASच्या दृष्टीने ते बाकी सगळे उपसचिव जरी माझे वरिष्ठ असले तरी ते माझ्याशी अतिशय प्रेमाने आणि त्यांच्याही बरोबर गप्पा आणि एकत्र. त्यामध्ये काही वेळा थोडंसं दुःखद असंही मला पाहायला मिळालं की काहीशा कुचाळक्या, की जो मानवी स्वभाव आहे, दुर्दैवाने काही वेळेला सहकारी स्त्री वर्गाबद्दल खरं म्हणजे जरा असभ्य, अयोग्य शेरेबाजी, ती सुद्धा काय की त्या संबंधित अधिकारी आज नाही आहेत, एरवी त्याही चहापानाला असतात, आज नाही आहेत म्हणून त्यांची कुचाळकी. खरं हे अगदीच स्वभावाच्या अत्यंत अयोग्य प्रकारातले. मला बोचलेली त्या काळातली दुर्दैवाने आधी आणि नंतरसुद्धा हे वैशिष्ट्य दिसून येतं की एकूण मिळून जर अधिकारी एकत्र भेटले तर प्रशासन, शिस्त, कार्यक्षमता, विकासाला गती, ओके, या मुद्द्यांपेक्षा TA DA, पगार, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा वेतन आयोग तो लागूच झाला का आणि कधीपासून लागू, मग ती मागच्या काळातली जी अमाऊंट आहे प्रत्यक्ष मिळणार का आपल्या प्रॉव्हिडंट फंडात जमा होणार? तर आपण सगळे माणसं, मला मान्य आहे, कुठलाही मी कोणाबद्दल अनादराने स्वतःला लय शाणा समजत त्याहून म्हणत नाही आहे, पण मला थोडं हे बोचायचं मला की तरी एवढ्या सगळ्यानंतरच्या सगळ्या चर्चा मी त्यांना म्हणतोय एक प्रकारे काहीशा दुर्दैवाने आत्मकेंद्रितच चर्चा. मुख्य सचिवांचं कार्यालय सांभाळताना एकेवेळी माझ्या हातामध्ये एक पत्र पडलं.
एक पती अक्षरशः कळवळून मुख्य सचिवांना लिहित होता की त्याची पत्नी महाराष्ट्राच्या अमुक एका विशिष्ट विभागामध्ये मंत्रालयात काम करते आणि तिचा वरिष्ठ याच्या पत्नीला सुट्टीच्या दिवशी रेस्ट हाऊसवर बोलवतो. पुढचे तर शब्द, त्यातली वेदना माझ्याच्यानी बोलवत सुद्धा नाही. आणि हा पती कळवळून लिहितोय की साहेब, माझ्या पत्नीला आणि माझा संसार वाचवा. तर ते पत्र समोर आल्यावर मात्र अर्थातच ते घेऊन मी मुख्य सचिवांकडे गेलो. ते स्वतः असे असामान्य उत्तम अधिकारी की ज्यांनी त्याची अत्यंत गंभीर दखल घेतली आणि अर्थातच संबंधित करायची ती आवश्यक ती कठोर कारवाई की ज्याच्यातनं वचक बसेल अशी केली. पण एक दुःखद गोष्ट आहे, स्त्रीला मिळणारी वर्तणूक, स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन की जो पाहिजे समतापूर्ण, त्या स्त्रीचं स्वातंत्र्य, तिचा सन्मान, तिची सुरक्षितता या सगळ्याचा एक योग्य आदर करून आता जेव्हा प्रशासनासहित जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये स्त्रिया कर्तृत्व दाखवत आहेत तेव्हा एक समाज म्हणून सुद्धा आपल्याला पुढे जायचं असेल तर मानवी मनांच्या उत्थानाचं हे पुढचं पाऊल पडणं आवश्यक आहे. अनेकदा अधिकाऱ्यांना वेगवेगळ्या 5 स्टार हॉटेल्स, पंचतारांकित पार्ट्यांची निमंत्रणं असतात. खरं म्हणजे त्यामध्ये काय त्या अधिकाऱ्याबद्दल काय फार प्रेम अजिबात असत नाही. मी स्वतःशी कायम एक सूत्र स्वीकारलेलं होतं, ते म्हणजे मी काय गिफ्ट, भेटी मी घेणार नाही आहे. फार काय त्या भेटी काय फार प्रेमाने दिलेल्या असतात असं अजिबात नाही आहे. तुम्ही त्या पदावर आहात, त्याच्याबरोबर येणारी सत्ता तुमच्याकडे आहे आणि तो जो फार उगाच दावा करतोय प्रेमाने भेट देण्याचा, कुठे ना कुठेतरी त्याची फाईल आहे, त्याच्यावर तुमची सही आहे, आज नाही उद्या आहे. अनेक जण नेटवर्किंग, आपले कॉन्टॅक्ट्स ते बांधायलाही असे दसरा, दिवाळी इत्यादी निमित्त किंवा अधिकाऱ्याचा वाढदिवस लक्षात ठेवून त्याला मोठ्या मोठ्या भेटी हे प्रकार करत असतात. खरं म्हणजे अधिकाऱ्यांना लागू जे वर्तणुकीचे नियम आहेत, कॉन्डक्ट रूल्स, खरं तर त्यात आहे सुद्धा की मुळात भेटी स्वीकारू नका. आता ते एक त्याची व्यवस्था ठरवली, समजा 5,000 रुपयापर्यंतची, तर तिकडे कायदे नियमांच्यामध्ये जर म्हणलेलं असेल की 5,000पर्यंतची गिफ्ट स्वीकारलेली चालेल. तर आता मी जे म्हणतोय की नियतच नीट पाहिजे हो. नियत खोटी असेल म्हणजे चारित्र्यच खोटं भ्रष्ट असेल तर दरवेळी ती मिळालेली गिफ्ट संबंधित अधिकारी 4,995 रुपये 95 पैशाची दाखवतो, बाटाचे शूज जसे मिळत असतात तशा प्रकारच्याचे.
त्या कॉन्डक्ट रूल्सचा सुद्धा मूळचा आत्मा आहे, तू काम सरळपणाने आणि नीट कर. तर मी तर ठरवलेलंच होतं की तिकडे नियम आणि कायद्याला काही 5,000पर्यंतचे गिफ्ट स्वीकारले चालेल, म्हणजे मी घेणारच नाही आहे मुळात गिफ्ट. मी माझं काम करतोय, त्यासाठी मला सरकार म्हणजेच अंतिमतः समाज मला महिन्याच्या महिन्याला आणि तो चांगला देतोय पगार, आणि न बोलता पण TA DA increment, पगारवाढ जे काय व्हायची ती लागू, हे जे वेतन आयोग लागू होतं आहे ना, किती लसलस कशाला करायची आणखीन, घ्यायचो नाही मी गिफ्ट. तशी मी ठरवलेली दुसरी गोष्ट होती की मी काय पार्ट्यांना अजिबात जाणार नाही आहे वेगवेगळ्या, आणि तिकडं मुंबई, त्यातून मंत्रालय, त्यातून मुख्य सचिवांचा विशेष कार्य अधिकारी, मी तो उलट त्याला नाव दिलं आत्तेही वेळी, आणि माझ्या सेवेच्या शेवटचं मला मिळालेलं की ज्या गोष्टी मी सांगणारच आहे तुम्हाला, मुख्यमंत्र्यांचा सचिव, पण तरी मी नाव दिलं समर्थाघरचे श्वान. की कौतुक कशासाठी आहे, तुम्ही काय एक व्यक्ती, तुमचा अभ्यास, तुमचं चारित्र्य, त्याबद्दल वाटणारा प्रेम, आदर, जिव्हाळा म्हणून ती निमंत्रणातलं नाही, ती मी स्वीकारली आहेत. त्यातनं अनेक आत्तापर्यंतच्या आयुष्यभर तयार झालेले ऋणानुबंध झालेच आहेत, पण मी हा नीरक्षीर विवेक केलाय की कोणतं निमंत्रण, कोणती पार्टी, कोणता कार्यक्रम आपण हो म्हणायचं, कोणता नाही. पण स्वतःशी ठरवलेला कॉन्डक्ट रूल की सरसकट काय मी काय पार्ट्यांना पंचतारांकित अजिबात जाणार नाही आहे. मुख्य सचिवांचा विशेष कार्याधिकारी म्हणून काम करताना मी पाहिलं की जर मी स्वीकारलं तर सरासरी रोज निघेल एक निमंत्रण, इतकी निमंत्रण असायची. 5 स्टारमध्ये काही नाही, आजच्या संध्याकाळी अमुक जमणार आहे, तुम्हाला त्याचं निमंत्रण आहे. अजिबात जायचो नाही मी, ठरवलेलंच होतं, अजिबात जायचो नाही मी. पण काही वेळा काही कामानिमित्त विशेषतः जर स्वतः मुख्य सचिवच म्हणाले की अविनाश, आजच्या संध्याकाळी जी ताजमध्ये आहे पार्टी, पण ती पार्टी कमी, इन्फॉर्मली सगळे जमणार आहेत अनौपचारिकरित्या, ते काही कामाचे मुद्दे, तर ते मला म्हणायचे आज तू पण ये. तसं ते म्हणाले तर अर्थात मी जायचो. अशा एका वेळी खरंच ताजमध्ये महाराष्ट्र शासनाचे अनेक वरिष्ठ अधिकारी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात एकत्र भेटत होते आणि सुखटणकर सरही सहज होतेच तिथे. मग आता सर मला म्हणल्यामुळे मी तिथे होतो, ही अर्थात मला असलेली जिव्हाळ्याची संधी. तर आता अधिकारी एकत्र जमल्यानंतर होत राहतात सहज गप्पा, सहज वेगवेगळ्या प्रकारांच्या होत राहतात. तसा काहीतरी होऊन निघाला विषय भ्रष्टाचाराचा.
आणि एक वरिष्ठ अधिकारी दिनेश अफजलपूरकर सर, ते नगरविकास खात्याचे सचिव होते आणि असे मस्त सणसणीत उंच, अत्यंत मोकळ्या, अत्यंत हसत खेळत स्वभावाचा माणूस. तर असे सहज गप्पा मारताना मग अफजलपूरकर सर म्हणाले की एकूण प्रशासन किंवा सार्वजनिक त्यातल्या राजकीय जीवनाला भ्रष्टाचार ही काही वेगळी गोष्ट नाही, नवी गोष्ट नाही. तर गप्पा मारताना सहज अफजलपूरकर सर म्हणाले की चाणक्यानी जे अर्थशास्त्र ग्रंथ लिहिला आहे त्यामध्ये त्यांनी 36 प्रकारचा भ्रष्टाचारांचं वर्णन करून ठेवलंय. चाणक्याच्या अर्थशास्त्रात आहेच संदर्भ. चाणक्यानी तर ते इतकं नेमकेपणाने मांडलंय की पाण्यामधला मासा जसा पाणी स्वतः केव्हा पितो हे कळत नाही, तसा सरकारी अधिकारी पैसे केव्हा खातो हे कळत नाही. हे चाणक्यच म्हणून ठेवतोय. आपल्या दुर्दैवाने लोकव्यवहारात भाषांमध्ये सुद्धा रूढ झालेल्या काय म्हणी तर तळे राखील तो पाणी चाखील. आणि दुर्दैवाने मग शेत खाणारं कुंपण, की त्या कुंपणाचं काम आहे शेताचं रक्षण, त्यावेळी कुंपणच आता शेत खात आहे. भ्रष्टाचार हा शाप माणसाच्या माणूसपणालाही शाप आहे आणि मग त्या माणसाच्या माणूसपणातून आकाराला येणाऱ्या ज्या व्यवस्था, सिस्टीम्स, त्यांनाही हा शाप आहे. तर अफजलपूरकर सर म्हणाले की चाणक्यांनी भ्रष्टाचाराचे 36 प्रकार त्याच्या अर्थशास्त्र ग्रंथात नोंदवून ठेवलेत. सुकथनकर सरांचं स्वतःचं वाचन, स्वतःची प्रगल्भता असामान्य पातळीची होतीच. तर सर सहज म्हणाले की ते कुठे मिळालं अर्थशास्त्र, मी पण शोधतोय, तर ते कुठे मिळालं? तर अफजलपूरकर सर म्हणाले की मंत्री महोदय ते होते सुशील कुमार शिंदे, की तेही स्वतः एक व्यक्ती म्हणून अत्यंत सुसंस्कृत आणि त्यांचं स्वतःचं वाचन उत्तम. तर अफजलपूरकर सर म्हणाले की त्यांच्या वैयक्तिक ग्रंथालयात मला त्याची एक प्रत मिळाली, ती आहे माझ्याकडे. तर सुकथनकर सर म्हणाले की जरा थोडे दिवस वाचायला मला द्या. अफजलपूरकर सर म्हणाले की तशी सुशील कुमार शिंदेंनी जी दिली आहे ती प्रत फार महत्त्वाची आहे, दुसऱ्या कोणाला देऊ नको, पण आता सर देतो. तर मग सुकथनकर सर म्हणाले की नाही नाही, उद्या त्यांनी विचारलं तर काय सांगणार? तर सहज गमतीत अफजलपूरकर सर म्हणाले काय त्याची काळजी नाही आहे, मी काहीतरी सांगीन, हरवलं किंवा मिसप्लेस झालं, शोधून देतो वगैरे. इथपर्यंत मी सगळं ऐकत बसलो. तो हे ऐकलं, सहज मी हसलो, म्हणलं सर हा 37वा प्रकार. आणि अर्थातच वरिष्ठ असूनही सगळे असं कोणीही त्याला काही ऑफेन्स घेतला असं नाही आहे, सगळे छानपैकी हसून आमचे तेव्हापासूनचे ऋणानुबंध दीर्घकाळचे चालू राहिलेच.
अशी एक बैठक जी मला आजपर्यंत लक्षात आहे. टाटा उद्योग समूह जे वीज निर्मिती करतो आणि ती आता मुंबईच्या एका भागाला वीज पुरवठा होत असे. तर अशी वेळ होती की सरकारनी त्या विजेच्या पर युनिटचा दर वाढवला होता, तो MSEB करता, महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्डाकरता. पण तो तसा दर टाटांना वाढवून दिला नव्हता. म्हणून एक टाटांनी महाराष्ट्र सरकार येतं ऊर्जा खातं, एनर्जी डिपार्टमेंट कडे एक रीतसर आवश्यक तो सरकारी पद्धतीने करायचा तो अर्ज केला होता की युनिटचे दर आम्हाला सुद्धा वाढवून द्या. आणि मुख्य सचिवांसोबत सर्व संबंधितांची त्या विषयावरची मीटिंग होती आणि तिला अर्थातच टाटा उद्योग समूहाचेही संबंधित वरिष्ठ होते. आता तेव्हाहीपासून आजपर्यंत माझ्या मनात टाटा उद्योग समूहाबद्दल एक नितांत आदराचं स्थान आहे. जमशेदजींपासून ते नुकतेच आपल्यातून गेलेले रतन टाटान, आता त्यांच्या जागी कार्यभार सांभाळणारे नोएल टाटा. पण टाटा उद्योग समूहानी भारत मातेची शान वाढवली आहे. भारत समर्थ करण्याचं स्वप्न घेऊन ज्या उद्योग समूहाचंही काम आणि उद्योग चालवायचा तर ठीक आहे, त्याच्यात तरातरांच्या अनेक समस्या येणार, कधी काही भल्या बुऱ्या योग्य अयोग्य गोष्टी घडत राहणार. इथे हा प्रस्ताव होता की युनिटचे दर आम्हाला पण वाढवून द्या. आणि मुख्य सचिवांबरोबर ही बैठक चालू असताना एक वरिष्ठ अधिकारी सांगत होते की टाटांना तो दर वाढवून देणं कसं चुकीचं आहे, अयोग्य आहे, नाही आहे बरोबर. विषय समजावून घेताना, अभ्यास करताना मलाही वाटत होतं की जर MSEBला दिले वाढवून दर तर टाटाही पुरवतात वीज, तर ते समकक्ष मानून काय हरकत आहे. मी पण ती फाईल आणि अभ्यास करून आणि समजून घ्यायचा प्रयत्न करत होतो. पण मनावर उमटलेली मुद्रा कोणत्या प्रसंगाची आहे की त्या चर्चेमध्ये आणि जो कोणी सरकारी अधिकारी टाटांना युनिटचे दर वाढवून द्यायला विरोध करत होता, तर एक वेळ आहे की ते टाटा उद्योग समूहाचे जे कोणी वरिष्ठ होते ते म्हणाले की आता हा जो दर तुम्ही देताय तो परवडत नाही आहे, त्यांनी मग आम्ही नुकसान, आम्ही तोट्यात जातोय, अफोर्डेबल नाही आहे. तर या वाक्यावर एका सरकारी अधिकाऱ्यांनी टाटांच्या एक्झिक्युटिव्हला सुनावलं की in that case you don't know how to do business.
माझ्या मनावर प्रतिमा या वाक्याची की आई शपथ, केवळ तू कोणती तरी एक परीक्षा दिलीस भाऊ, ती म्हणे त्यावेळी क्लिअर झालास आणि मान्य की तुझा प्रशासनातला अनुभव दीर्घ आहे आणि आत्मविश्वास जरूर असू देत, पण तू टाटांना सुनावतोस की टाटा उद्योग समूहाला की तुम्हाला बिझनेस करणं येत नाही, आई शपथ. पण मग उद्योग व्यवसाय आणि प्रशासकीय व्यवस्था यांच्यामध्ये सुद्धा कोऑर्डिनेशन आणि टीमवर्क आवश्यक आहे. ते दरवेळी ते काहीतरी आतून लागे बांधे आणि क्रॉनिक कॅपिटलिझमचा प्रकार नाही आहे तो. उद्योगांना चालना देणे हे प्रशासकीय व्यवस्थेचं कामच आहे. शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रामध्ये एक फार महान जे आज्ञापत्र आहे त्यातले एक फार अर्थपूर्ण वाक्य आहे, साहूकार हे तो राज्याचे भूषण. तर हे साहूकार म्हणजे हे सावकार पैसे देणारे वगैरे नाही आहेत, व्यापारी, उद्योजक, फायनान्समध्ये काम करणारे. तर राज्य चालवताना जी समज मग शिवाजी महाराजांमधनंही आपल्याला शिकायला मिळते, तर आधुनिक काळात सुद्धा प्रशासन आणि उद्योग व्यवसाय यांचं कोऑर्डिनेशन पाहिजे, ते लेव्हल प्लेईंग फील्ड पाहिजे, सगळ्यांना एक समान सूत्र लागू पाहिजे. कोणा एका विशिष्ट उद्योग समूह किंवा व्यक्तीबद्दल सरकार आतून काहीतरी वशिलेबाजी करताय हे नाही पाहिजे. ते असेल सगळं तर तो क्रॉनिक कॅपिटलिझम होतो. पण सरकार या व्यवस्थेचं काम उद्योगांना चालना देणे हे आहेच, आणि त्या दृष्टीने नियमांची एक योग्य आखणी की ज्यामुळे उद्योग व्यवसाय, भांडवल निर्मिती, भांडवलाची गुंतवणूक, त्यातून रोजगाराच्या संधी आणि युवा पिढीचं भलं होणं हे सगळंच होत राहील. 1990-91चं वर्ष महाराष्ट्र, भारत आणि जगासाठी हादरवून सोडणारं वर्ष होतं. कारण 1990च्या ऑगस्ट म्हणजे मी तेव्हा मुख्य सचिवांचा विशेष कार्याधिकारी आणि पुराभिलेख विभागाचा राज्याचा संचालक म्हणून करतोय काम, तिकडे इराकचा त्यावेळचा लष्करी हुकुमशहा सद्दाम हुसेन यांनी अचानक आपलं सैन्य घुसवलं कुवेतमध्ये आणि ताब्यात घेतलं आणि सांगितलं की कुवेत इराकचाच हिस्सा आहे. हे अर्थातच युनायटेड नेशन्सच्या नियमातही बसत नाही आणि जे काही त्यावेळचं जागतिक राजकारण, शीतयुद्ध, मुख्यतः अमेरिका विरुद्ध सोव्हिएट रशिया, यामध्ये हा इराकनी कुवेतमध्ये घुसून कुवेत ताब्यात घेणे हा मुद्दा जगाच्या दृष्टीने प्रचंड तापला तो मुद्दा.
त्याचा एक भाग होता, त्या भागामध्ये गल्फ कंट्री, आखाती देशांमध्ये लाखोंच्या संख्येने जे भारतीय वेगवेगळी कामं करत होते, अचानक त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न तयार झाला. आणि मग अर्थातच जगभरात कुठेही असले तरी भारतीय नागरिकांची देखभाल ही भारत सरकारची जबाबदारी आहेच, घटनात्मक जबाबदारी पण आहे आणि राज्यघटनेने आखलेल्या नैतिकतेनुसार सुद्धा आहेच. आणि अर्थातच जे कोणतं त्यावेळचं सरकार आहे ते ती आपली जबाबदारी त्यानुसार उचलण्यासाठी योग्य पावलं टाकतच होते. तर आखाती देशातून विशेष चार्टर विमानं करून अक्षरशः हजारोंच्या संख्येने तिथून भारतीयांना सुरक्षित आणलं जात होतं. ते त्यांचं भारतात येण्याची जागा होती मुंबई. त्यामुळे त्यांचं योग्य स्वागत करणे, त्यांच्यासाठीची योग्य व्यवस्था बसवणे आणि त्यांना तिथून भारतात जिथे कुठे जायचं आहे ते सुरक्षिततेने सन्मानाने जाता येईल, हे सगळं काम महाराष्ट्राच्या प्रशासनाकडे आलं. ते येतं प्रशासनातला येतो सामान्य प्रशासन विभाग, GAD, general administration department, आणि तो मुख्य सचिवांच्याच हाताखाली असतो. त्यामुळे मला जगामध्ये घडणाऱ्या घडामोडींच्या त्या भव्य पार्श्वभूमीवर आपल्यावर एक प्रशासकीय जबाबदारी आली आणि हजारोंच्या संख्येने आणि एका विशिष्ट शिस्तीने येणारी विमानं, त्यामधले भारतीय, त्यांना मुंबई छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ नाव 1995 नंतर दिलं. मला आनंद आहे की त्यात माझा खारीचा का होईना वाटा आहे, पण ते नंतरचं आहे. पण भारतीयांना तिथे त्यांचं योग्य स्वागत करणे, त्यांची व्यवस्था लावून देणे, तिथून त्यांना भारतभर जायला मला त्याही भव्य मोठ्या कामामध्ये पण सहभागी होण्याची संधी मिळाली. आणि ते पुढे 1991च्या जानेवारीमध्ये युनायटेड नेशन्सनी ठराव केला आणि नेटो अमेरिकेच्या नेतृत्वाखाली कुवेतमध्ये सैन्य पाठवलं आणि इराकच्या सैन्याचा पराभव करून कुवेत मुक्त केलं. हे सर्व जानेवारी आणि फेब्रुवारी 1991 या काळात घडलं. आधुनिक जगाने ते पाहिलेलं युद्धाचं लाईव्ह टेलिकास्ट आहे असं पहिलं युद्ध, पहिलं युद्ध. अमेरिकेचा चॅनल CNN यांनी आपले प्रतिनिधी प्रत्यक्ष युद्धाच्या मैदानात आहेत, तिथून रिपोर्टिंग करतायत आणि युद्धाचं लाईव्ह फुटेज पाहायला मिळतंय. भारतामध्ये अजून हा केबल TV तर आलाच नव्हता. 1990-91 म्हणजे अजून भारताचा ब्लॅक अँड व्हाईट तो सुद्धा अजून एकच, आणि तो सुद्धा थोडे कलर येणं चालू झालं होतं, पण चॅनल नॅशनल DD Doordarshan, अजून इंटरनेट, सॅटेलाईट TV हे सगळं अजून यायचं होतं. पण अशा वेळी तिकडे ओबेराय शेरेटन च्या वरच्या मजल्यावर एक स्पेशल सॅटेलाईट डिश बसवून एकच केबल घेऊन एका खोलीमध्ये व्यवस्था करण्यात आली होती, CNN channel पाहायला मिळेल याची. आणि मुंबईतल्या पत्रकारांची माझी पण दोस्ती झालीच होती. ती प्रशासकीय काम करताना मंत्रालय पत्रकार संघ पण असतो, तर त्यामुळे आपोआप त्यांची दोस्ती झालीच होती. त्यामुळे मी पण मोकळा वेळ जरा मिळाला तर त्या ओबेरॉय शेरेटनच्या वरच्या मजल्यावरच्या त्या खोलीमध्ये मी जायचो. तिकडे मुंबईतले सगळे पत्रकार जमलेले असायचे. खरं म्हणजे ते पाहायचे टीव्हीवर दाखवले जाणारे इराक युद्धाच्या वार्ता आणि मग शब्दांकन करून दुसऱ्या दिवशीच्या पेपरला यायचे. थोडे माझ्या मनात आपली पत्रकारिता काय प्रकारची आहे याच्याबद्दलची काही प्रश्नचिन्ह त्यातनं तयार झाली. पण सगळ्या जगात मूलभूत परिवर्तन घडवणारं हे युद्ध, शीतयुद्धाचा तो शेवट, त्याच काळामध्ये सोव्हिएट रशिया कोसळला आणि काही काळासाठी तरी चित्र तयार झालं की आता एकमेव जागतिक महासत्ता अमेरिका. अशा वेळी त्या युद्धांनी निर्माण केलेल्या परिस्थितीमध्ये भारतीयांना सुरक्षित परत आणणे आणि देशभर त्यांची व्यवस्था लावून देऊन ते आपापल्या ठिकाणी सुरक्षित नीट जातील ना, हे मला कामामध्ये सहभागी व्हायला मिळालं. आणि त्यामधून सुद्धा माझा एक अधिक अधिक समृद्ध अनुभवी अधिकारी आणि ज्याला प्रशासनाचा वाढता आवाका आहे असं व्हायला मोलाची मदत झाली. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.